इयत्ता बारावी, विषय कलेचा इतिहास व रसग्रहण, प्रकरण पाचवे, पाश्चात्य शिल्पकला स्वाध्याय. प्रश्न पहिला, टिपा लिहा. एक. मायकेल अँजेलो. उत्तर, मायकेल अँजेलो हा पुनर्जीवन काळातील इटालियन शिल्पकार, चित्रकार व वास्तुविशारद होता. त्याने धार्मिक विषयावर आधारित अनेक उत्कृष्ट कलाकृती साकारल्या. पिएता, डेव्हिड, मोझेस, डाईंग स्लेव्ह ही त्याची प्रसिद्ध शिल्पे आहेत. त्याच्या शिल्पामधील मानवी आकृतींचे सौंदर्य, स्नायूंची सूक्ष्म मांडणी आणि भावनिक गहनता यामुळे ती अजरामर ठरली आहेत. सिस्टीन चॅपेलमधील फ्रेस्को चित्रसुद्धा त्याच्या कलेचा उत्तम नमुना आहे. त्याने धार्मिक भावना आणि मानवी भावभावना यांचा कलात्मक संगम साधला. दोन. पाब्लो पिकासो. उत्तर, पिकासो हा स्पेनचा घनवाद शिल्पकलेचा जनक मानला जातो. त्याने शिल्पकलेत कोलाज, असेंब्लेज आणि जंककलेचा उपयोग केला. त्याने धातू, लाकूड, सायकलचे भाग अशा विविध वस्तूंमधून शिल्प तयार केली. Guitar, Bullhead, the Goat, the Pregnant Woman ही त्याची प्रसिद्ध शिल्पे होत. त्याच्या शिल्पकलेत आधुनिक तंत्राचा वापर, प्रयोगशीलता आणि कल्पकता यांचा मिलाप दिसतो. आफ्रिकन व आदिम शिल्पकलेचा प्रभावही त्याच्या कामात जाणवतो. पिकासोने परंपरागत शिल्पमूल्यांना छेद देत स्वतंत्र शैली निर्माण केली. तीन. ट्रिटॉन कारंजे. उत्तर, ट्रिटॉन फाउंटन हे प्रसिद्ध शिल्प बर्निनीने सोळाशे चाळीसच्या सुमारास रोम शहरात तयार केले. हे बारोक शैलीतील शिल्प असून ग्रीक देव पॉसिडॉनचा मुलगा ट्रिटॉन याला शंख फुंकताना दाखवले आहे. त्याच्या सभोवती माशांचे व डॉल्फिनच्या आकृतीचे चित्र आहे. हे कारंजे मोहक रचनेसह सौंदर्यपूर्ण देखावे निर्माण करते. पोपच्या प्रतापाचे प्रतीक म्हणून याची निर्मिती झाली असून कारंजावरील मधमाशी पोपचे प्रतीक आहे. बर्निनीने वास्तू, शिल्प व प्रकाश यांचा संगम साधत कलात्मक उंची गाठली. हे कारंजे सार्वजनिक ठिकाणी कलाभान जागृत करणारे आहे. चार. हेनरी मूर. उत्तर, हेनरी मूर हा विसाव्या शतकातील आघाडीचा इंग्लिश शिल्पकार होता. त्याची शिल्पे बहुतांश वेळा खुलेआम बागेत, डोंगरावर मांडलेली आढळतात. त्याने निसर्ग, खडक, प्राणी, माणसे आणि त्यांच्या आकृतींचा सखोल अभ्यास करून मानवी शरीराची भव्य व भूमितीय शैलीत मांडणी केली. The seated woman हे त्याचे प्रसिद्ध शिल्प त्याच्या आईच्या पाठदुखीच्या अनुभवातून साकारले गेले. त्याच्या शिल्पामध्ये कुटुंब, सौंदर्यदृष्टी आणि साधेपणाचा संगम दिसतो. निसर्ग निरीक्षण आणि साध्या गोष्टींमधून त्याने सौंदर्य शोधणे हे त्याचे खास वैशिष्ट्य होते.
प्रश्न दुसरा, जोड्या जुळवा. यामध्ये अ गटामध्ये आहे Michelangelo, Bernini, Henry Moore, Pablo Picasso. तर ब गटामध्ये आहे तीन संगीतकार, the seated woman, Saint थेरेसाची परमानंद अवस्था, the last judgement. तर याचं उत्तर आहे Michelangelo the last judgement, Bernini Saint थेरेसाची परमानंद अवस्था, Henry Moore the seated woman, Pablo Picasso तीन संगीतकार. प्रश्न तिसरा, गाळलेल्या जागा भरा. एक, मायकेल अँजेलोने सिस्टीन चॅपेल या चर्चच्या छतावर रंगवलेली फ्रेस्को चित्रे जगभर प्रसिद्ध आहेत. दोन, पिएता हे संगमरवरातील प्रसिद्ध शिल्प मायकेल अँजेलो या शिल्पकाराने घडवले आहे. तीन, वास्तुचित्र, शिल्प आणि सजावट कला या कला एकात्म बनवण्याचे काम बर्निनी या वास्तुकाराने केल्या. चार, वास्तूसमोर बागेत किंवा चौकात शिल्पयुक्त कारंजी निर्माण करण्याची प्रथा बर्निनीने सुरू केली. पाच, पोपचे महात्म्य वाढण्यासाठी ट्रिटॉन कारंज्यांची निर्मिती करण्यात आली. हेनरी मूरच्या शिल्पात निसर्ग आणि मानवी प्रतिमा जास्त आढळतात. सात, हेनरी मूर यांची बहुतेक शिल्पे बागेत किंवा डोंगरावर ठेवलेली आढळतात. शिल्प समोरून व तितकेच पाठीमागूनही घडवणे महत्त्वाचे असे हेनरी मूर या शिल्पकाराचे ठाम मत होते. प्रश्न चौथा, दिलेल्या मुद्द्यांच्या आधारे पिएता कलाकृतीचे रसग्रहण लिहा. मुद्दे आहेत स्थान, माध्यम, कलाकार, कालखंड आणि वैशिष्ट्य. उत्तर, पिएता कलाकृतीचे रसग्रहण. स्थान Saint Peter's Church, Vatican City. माध्यम संगमरवरी दगड. कलाकार मायकेल एंजेलो. कालखंड इसवी सन चौदाशे अठ्ठ्याण्णव. वैशिष्ट्य, पिएता ही मायकेल एंजेलो या पुनरुज्जीवन काळातील प्रतिभावान इटालियन शिल्पकाराची सर्वाधिक भावस्पर्शी शिल्पकृती आहे. व्हॅटिकनमधील सेंट पीटर्स चर्चमध्ये ठेवलेली ही संगमरवरातील कलाकृती धार्मिक शिल्पकलेचे अत्युच्च उदाहरण मानली जाते. या शिल्पात येशू ख्रिस्त क्रुसावरून खाली उतरवले गेले असून त्यांच्या मृत शरीराला माता मेरीने मांडीवर घेतले आहे. मायकेल एंजेलोने शिल्पातून दुःख, वात्सल्य, त्याग आणि भक्तीची भावना अत्यंत सूक्ष्म आणि वास्तव रूपात मांडली आहे.
ख्रिस्ताच्या मृत शरीरावर झालेल्या यातना, शरीरातील सैल स्नायू, त्यांची शांत मुद्रा तर मेरीच्या चेहऱ्यावरचे संयमित दुःख व शांतता शिल्पातून प्रकट होते. एक वैशिष्ट्य म्हणजे मायकेल एंजेलोने मेरीला ख्रिस्तापेक्षा तरुण दाखवले आहे. त्यानुसार माता ही अमर असते, ती वयाने कधी वृद्ध होत नाही, हा विचार या शिल्पामागे आहे. पिएता ही शिल्पकृती भावनांची सखोलता, मानवी नातेसंबंध आणि धार्मिक श्रद्धा यांचे उत्कृष्ट प्रतीक आहे. अँजेलोच्या कुशलतेमुळे मृत ख्रिस्ताचा दगडी देहही जिवंत भासतो. त्यामुळे हे शिल्प आजही लाखो लोकांना भावनिक व आध्यात्मिक प्रेरणा देते. प्रश्न पाचवा, एका वाक्यात उत्तरे लिहा. एक. ट्रिटॉन कारंजाच्या शिल्पावरील मधमाशी ही कशाचे प्रतीक होते? उत्तर, ट्रिटॉन कारंजाच्या शिल्पावरील मधमाशी ही पोपचे प्रतीक होती. दोन. सायकलचे सीट व हँडल वापरून पिकासोने कोणते शिल्प तयार केले? उत्तर, सायकलचे सीट व हँडल वापरून पिकासोने बुल हेड हे शिल्प तयार केले. तीन. सेंट थेरेसाची परमानंदावस्था हे प्रसिद्ध शिल्प कोणत्या शिल्पकाराने घडवले? उत्तर, सेंट थेरेसाची परमानंदावस्था हे शिल्प प्रसिद्ध शिल्प बर्निनी या शिल्पकाराने घडवले. चार. बर्निनीने कोणत्या तीन कला एकात्म बनवल्या? उत्तर, बर्निनीने वास्तू, चित्र आणि शिल्प या तीन कला एकात्म बनवल्या.